नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजेच छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. ह्याच दिवशी आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन झालं. हिंदवी स्वराज्य स्थापन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे मोगल आणि फारसी भाषेमध्ये होतं ते छत्रपती शिवरायांनी मराठी आणि संस्कृत भाषेमध्ये केलं. जसं की अष्टप्रधान मंडळ ही आधी फारसी नावामध्ये होती, ते छत्रपती शिवरायांनी संस्कृत भाषेमध्ये केली. ही आहेत फारसी आणि संस्कृत नावे. पेशवा होतं ते मुख्य प्रधान केलं, मुजुमदार होतं ते अमात्य केलं, वाकणीस होतं ते मंत्री केलं, सुरनीस होतं ते सचिव केलं, डबीर होतं ते सुमंत केलं, सरनौबत होतं ते सेनापती केलं, काझी होतं ते न्यायाधीश केलं, सद्र मुहतसिव होतं ते पंडितराव केलं. शहाजी महाराज म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे वडील, त्यांची जी राजमुद्रा होती ती फारसी भाषेमध्ये होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर संस्कृत भाषेमध्ये स्वतःची राजमुद्रा केली आणि समाप्तीची जी मुद्रा होती म्हणजे पत्र संपल्यानंतर शेवटी जो शिक्का उठवायचा असतो ती सुद्धा संस्कृत भाषेमध्ये केली. हिंदवी स्वराज्य स्थापन व्हायच्या आधी मोगल बादशांच्या नावाची नाणी वापरली जायची. आता छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे राजे झाले म्हटल्यावर छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या नावाची नाणी काढायला चालू केलं. त्याचे दोन प्रकार आहेत, जसं की शिवराय आणि दुसरं होण. जसं मोगल बादशांच्या नावाने नाणी काढली होती तसंच मोगल बादशांच्या नावाने कालगणना सुद्धा चालवली जायची, ज्याला जुलूस असं म्हटलं जायचं. जेव्हा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्याच्यानंतर छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक शक हे चालू केलं, ज्याला आत्ता आपण शिवशक म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला नवसंजीवनी देण्यासाठी राज्यव्यवहार कोश तयार केला. ह्या गोष्टी पाहून छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या हिंदू संस्कृतीवर किती प्रेम होतं आणि म्हणून त्यांनी ह्या गोष्टी बदलल्या. त्यातून एकच गोष्ट साध्य होते की छत्रपती शिवाजी महाराज हे स्वधर्म अभिमानी होते आणि स्वतःच्या संस्कृतीला जपणारे होते. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.